अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. समर्थ सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आपण स्वामी समर्थ महाराजांची मनोभावी सेवा करतो, त्यासाठी नित्य नियमाने 11 माळी जप ही करतो. स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः 3 अध्याय पण वाचतो व 7 दिवसात 21 अध्याय पूर्ण करतो. पण हे 1 ते 21 अध्याय वाचल्याने काय काय प्राप्त होते, स्वामींची ही प्रभावी सेवा का मानली जाते व प्रत्येक अध्यायाचे महत्व काय, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ही नम्र विनंती. तर मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांचे संक्षिप्त वर्णन स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथात केलेले आहे. या स्वामी चरित्र सारामृतामध्ये 1 ते 21 अध्याय आहे. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती वेगवेगळी आहे. पहिल्या अध्यायाचे वाचन केले असता आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. दुसऱ्या अध्यायाचे वाचन केले असता स्वामींच्या सहवासाची जाणीव होते व आपले आयुष्य सुखकर होते. तिसऱ्या अध्यायाचे वाचन केले असता स्वामी सहवासाने कोर्ट कचेरीचे काम अडले असेल तर ते काम पूर्ण होते. चौथ्या अध्यायाचे वाचन केले असता पैशाची अडचण दूर होईल, घरात लक्ष्मी नांदेल व लक्ष्मी स्थिरही होईल. पाचव्या अध्यायाचे वाचन केले असता स्वामी माझ्या पाठीशी आहेत, तेच माझी संकटे त्रास दूर करतील असा विश्वास मनामध्ये निर्माण होईल. सहाव्या अध्यायाचे वाचन केले असता अहंकार, मत्सर, लोभ यांपासून आपण दूर होताल. सातव्या अध्यायाचे वाचन केले असता स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत असा दृढ विश्वास मनामध्ये निर्माण होईल. आठव्या अध्यायाचे वाचन केले असता आपल्याविषयी कुणी निंदा नालस्ती करत असतील तर ते बंद होईल. नवव्या अध्यायाचे वाचन केले असता आपल्या अंगी जनसेवा, दानशूरपणा निर्माण होईल. दहाव्या अध्यायाचे वाचन केले असता संततीविषयी समस्या दूर होतील, आपला वंशवेल वाढेल. 11व्या अध्यायाचे वाचन केले असता स्वामींचा सहवास लाभून आपले मन नेहमी प्रसन्न राहील. 12व्या अध्यायाचे वाचन केले असता नामस्मरण करताना कोणतीही अडचण येणार नाही, मन एकाग्र होईल. 13व्या अध्यायाचे वाचन केले असता संतजनांचा सहवास लाभेल. 14व्या अध्यायाचे वाचन केले असता स्वामी भक्तीची प्रचिती येईल, स्वामींच्या दर्शनाची ओढ लागेल. 15व्या अध्यायाचे वाचन केले असता प्रत्येक कामात यश मिळेल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल, आर्थिक समस्या दूर होईल. 16व्या अध्यायाचे वाचन केले असता करता करविता फक्त स्वामीच आहेत याची आपल्याला प्रचिती येईल. 17व्या अध्यायाचे वाचन केले असता प्रपंच आणि परमार्थ यांमध्ये समतोल राखता येईल. 18व्या अध्यायाचे वाचन केले असता कुलधर्म, कुलाचार मार्गी लागेल, वंशवृद्धी होईल. 19व्या अध्यायाचे वाचन केले असता आध्यात्मिक समाधान मिळेल. 20व्या अध्यायाचे वाचन केले असता स्वामींच्या साक्षात्काराची जाणीव होईल व स्वामींविषयी श्रद्धा वाढेल. 21व्या अध्यायाचे वाचन केले असता आपले जीवन सुख समृद्धीने भरून जाईल. स्वामींची कृपादृष्टी आपल्याला लाभेल. स्वामी आपल्यावर प्रसन्न होतील व भरभरून आशीर्वादही देते. म्हणूनच रोजच्या नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः 3 अध्याय नक्की वाचावे व त्याआधी 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अवश्य करावा. स्वामींची ही सेवा स्वामींवर विश्वास ठेवून करा. आम्ही तुमच्यावर कुठलेही संकट येऊन देणार नाहीत. स्वामींची कृपा सदैव तुमच्यावर राहो. स्वामींविषयी व आध्यात्मिक माहितीपूर्ण असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.